राहतो कुठे? जीव तर आपला तळमळतोय देवाच्या भेटीसाठी, मग तो राहतो कुठे? ते मी याच्यात गोम केलंय. हा जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला शोधिसी, कोठे मला शोधिसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. जणी वणी आम्ही शोधी तुझला, जणी वणी आम्ही शोधी तुझला, भेटना देसी, भेटना देसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. आता कोठे भेटतो बघा देव. दास म्हणे भजनी गायनी, दास म्हणे भजनी गायनी, भेटे हृदयासी, भेटे हृदयासी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, कोठे मला भेटसी. मुद्दाम अवघा म्हटलंय, कारण तो हाय म्हणून तुम्हाला मग किंमत आहे. तो निघून गेलो की आपला मडा होता. तर मला झोपल्यावर मच्छर मारता कोण? तोच मारून घेता. थंडी लागल्यावर पांघरून घेता कोण? तोच घेता. आणि म्हणून तो आहे ना, म्हणून सगळ्यांनी नमस्कार सेम केलं पाहिजे ना. निखिला नमस्कार आणि ह्यो यूट्यूब नाही म्हणून त्याका नाही, सगळ्यांनी सेम झालं पाहिजे. कारण तो बघत असतो तुम्ही नेमका काय करत असायचा.
नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर राजेसोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बाजूचा निसर्ग बघताय आणि आत्ता मी आहे तोंदे गावामध्ये आणि माझ्यासोबत आहे बघा आपले पावसकर काका, सगळ्यांचे लाडके काका. तो डायलॉग बोला ना तुमचा.
कोण म्हणता बेवड्याक मान नाही?
नमस्कार, राम राम.
हा, नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अस्सल कोकणकर संदीप पावसकर.
<laughs> काकांच्या गावी पुन्हा आम्ही आलोय मजा मस्ती करायला आणि पावसात आलो होतो तेव्हाचा दिवस आठवतोय. मासं पकडत होतो, मासं एक पण गावल्या नाही, पचका बनला आमचा. आणि माझ्यासोबत निखिल वगैरे आहे. आत्ता आम्ही मजा मस्ती करणार. आजचा दिवस कसा जाणार व्हिडिओ दरे बघा. काका पण असणार आहे. काका सोबत असले की एकदम धुडगूस
सरारा काय चकले चमचमीत.
अच्छा. <laughs> खूप मजा मस्ती असं काकांच्या इथं आल्यावरती. आणि मस्तपैकी निसर्ग सौंदर्य, वारा पण भरपूर सुटला आहे. इकडं आता पाणी कमी आहे, पण आम्ही जेव्हा पावसात आलो होतो ना तेव्हा इकडून पाणी भरलेलं होतं पूर्ण कचाकच. मच्छी भेटेल ना आपल्याला आज?
बघूया हो, बघायची आज. आज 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 भेटायलाच पाहिजे, नाहीतर नाहीतर मग खरोखरच पांढरं पाहिजे म्हणायला.
भेटायला पाहिजे ना. निखिल पण आहे. <laughs> निखिल पण निखिल आता द्राक्ष खातोय आणि पाण्याची सोय सगळी निखिल करतोय आज. हे बघा मस्तपैकी पाणी हटलाय बोलतो, पाणी घेऊन जातो. आणि अजून कोण सोबत आहे ते दाखवतो तुम्हाला दोघे जण. कलबावरती बघा आंबे लागायला सुरुवात झाली. यावर्षी आंबा सीझन पण जोरात आहे. हे बघ इकडं हा काकांच्या गावी आलोय आणि आज मस्त काय प्लॅन असणार आहे पूर्ण व्हिडिओ जरा बघा. निखिल आहे, काका पुढे गेलेत, अजून दोघे जण येतात त्या मागणं. अजून दोघे जण आलेत. आज दर्शन असणार आपल्यासोबत दिवसभर.
आणि आता फुल धमाल असणार आहे, फुल धमाल आहे.
आणि दर्शन आहे.
हे द्राक्ष आंबट होती ना, आंबट होती ना,
<laughs> नाही गोड आहे. तू बोललास तेव्हा आंबट होती, मी खाली तेव्हा गोडच होती, त्याच्यावर तुम्ही खाऊ नका, मी खातो.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट, ते आंबट तरी म्हणायचं, मी डायलॉग मार.
आणि अजून एक आपल्या रत्नागिरीची पावस गावातील सुपुत्री श्रेया पावसकर रजिस्ट्रार आपल्यासोबत आज जॉईन झालेले आहेत. पाहू शकता मॅडम, तुम्हाला सलाम. मॅडम एक सेल्फी घेता का? या ना सेल्फी.
एक सेल्फी, एक सेल्फी.
मंडळी समोर बघताय नजारा, पाणी थोडं कमीच आहे पण एकदम शांत वातावरण. आणि आपण आता खाडीवर आलेलो आहे. खाडीवर समोर काकांचं बॅनर लागलं आहे. कोण म्हणता बेवड्याक मान नाही. मस्त काकांचा फोटो लागला आहे आणि काका एवढे हसून हसून दमवतात ना सगळ्यांना. आपण नंतर व्हिडिओमध्ये काकांचे डायलॉग घेऊया एकदम. हे बघा इथे बॅनर लागला आहे. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही, ही हा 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 काका. आणि इकडं बोट आहे खाली, हे बघा ह्या बोटीतून आपल्याला फिरायचं आहे थोड्या वेळाने. ह्याच बोटीत झोपलो होतो मस्त, इथे तिकडं मासं पकडतात आहे. त्यावेळी आलो होतो ना आम्ही मागे, मागच्या व्हिडिओ बघितलं असेल. आणि ह्या पलीकडून त्या पलीकडे जायला आहे ना बोटचाच वापर करतात. इकडे काय जण मच्छी पकडतात आहे. पाणी पण शांत आहे आणि पाणी कमी आहे. तर थोड्या वेळानं बोटीतून फिरू आपण. काय काय होणार आहे दिवसभर ते तुम्हाला दाखवेन मी, फक्त व्हिडिओ पूर्ण बघित राहा.
त्या साईडला बघा बसायला कसं केलं एकदम आतमध्ये घरासारखंच अगदी. इकडे मच्छी वगैरे शिजवतात, पूर्ण जेवण वगैरे बनवतात इकडं. आणि झोपायला पण मस्त व्यवस्था केली आहे. इथं आरसा पण आहे, बघू शकता आरशात. ही काकांची टोपी आहे, हे बघा इथं. आणि हा रॉड आहे ना मच्छी पकडण्यासाठी वापरतात. मस्त झोपायला गेले बघा, एकदम भारीच समोरचा नजारा.
संडे इकडे राहतो त्या घरामध्ये, मातीच्या घरामध्ये राहतो.
मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात हा हा एकदम भारी वाटते, हवेशीर एकदम.
होता कावळा, एक होती चिमणी
आणि फिरतोय एकदम बघा बोटीतून.
एक होता कावळा, एक होती चिमणी, एक होता बगळा.
आणि एक होता बगळा. ऐकण्याच्या तोंडात घागरा.
शी, शी यार काका. काय यार.
एक नंबर.
संजय भाऊ बाहेर या की.
आमच्या बोटीचे चालक आहेत पावसकर काका आणि एक निखिल शिकतोय त्या साईडून.
होणार रे, व्हिडिओ व्हिडिओ कर ना, ए व्हिडिओ कर, तशा जरा व्हिडिओ कर.
शेरवा बघ केवढा आहे तो.
शेरवा पकडलाय
ए आम्ही बघितलेला आहे,
हा हे बघितलेलं आहे.
जबरदस्त.
आम्ही बघितलेला आहे.
त्याचं नाव काय?
बघा हे दाखव थोडं जरा उंच कर प्रणीत, बघा केवढं पकडलं बघा,
बघ केवढा आहे तो.
शेरवा आहे, पेडा काय एकदम
त्याचं नाव माशाचं नाव. एक नंबर.
जबरदस्त शेडा भेटला.
कोण म्हणतो निखिल आल्यावर मासा भेटत नाही.
आता मस्तपैकी सोय झालेली आहे संध्याकाळची.
एवढा मोठा मासा भेटला निखिलनी होडी चालव.
ए जरा पाठी घे ना, पाठी घे जरा. हा तुमच्याकडे काय म्हणतात सांगा मागा. बरोबर आहे ना?
मोठा मासा भेटला बघा,
काटा मारतोय बघा.
जबरदस्त भेटलाय, जबरदस्त आहे.
शेडा शेडा बघ, रक्त आला बघ
हा बघा रक्त बघा जबरदस्त.
काका नु चावेल.
केवढा बघा, एकच भेटला पण एक नंबर.
काय चावे खान खान मी.
<laughs> हे दोघे दादा फिशिंग करतात आहे.
2 किलोचा असेल ना? हा?
हे बघा. दादा तुमचं नाव काय?
प्रणीत.
आणि दादा तुमचं?
अरे हे माझ्याबरोबर व्हिडिओ असं परवा व्हिडिओ बघा, यांच्याबरोबर माझं झालेला आहे.
होय हो, मच्छी छोटे छोटे पण भेटतात आहे.
तर हे बघा असे मासे मिळतात.
मस्त पैकी मोठा मासा भेटलाय.
तर कधी आला ना तर आपण मासा डाळ टाकून बघतो बिंदास या. हा? आणि काय लागतं माहिती मासो, कालवण आणि भात.
तो तो इथं पण आहे. हा बाबा.
हा मी आल्यावर भेटत नाही मग. तू पांढरा बायाचो आहेस.
<laughs>
निखिल आला म्हणून एवढा मोठा मासा भेटला.
हा बघ दादा,
अरे वा वा वा, हे बघ, हे बघ, छोटा एक आहे.
मस्त सोय झालेली आहे.
एक नंबर.
कालवणाची सोय झाली मस्तपैकी.
हा,
हे बघ,
दाखवा तुमची झाली मला.
छोटे छोटे मच्छी मासे
म्हणजे 2 दिवसाची
हे
पण आहेत.
कालवणाची.
बघ एवढा हबो काय दोन दुसरा,
अबो अबो केवढा आहे.
दुसरा शेरवा आहे
हा, तो दुसरा एक आहे.
हे दोघात एक एक वाटून घेतील आता. आता वाटणी बरोबर होईल.
आणि तिकडं फेकले,
आणि याचा तर नाद नाही करायचा,
मान
तिकडं फेकलेत ते वेगळे.
काय जबरदस्त आहे.
नाही पाहिजे जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे बघ.
ए दर्शन, अबो इकडं फेकलेत ते वेगळे.
हो हा, आणि इकडे वेगळे सगळे होते.
तुम्ही चालला घरी जाऊ?
बघ मच्छी कसली ती,
सावकाश काय
एक नंबर. वा वा वा, भरपूर मच्छी भेटली आहे ना,
हा हो.
छान भेटले.
सोयच सोय झाली. आणि हे बघ, हे एक बघ
अरे मला सोडून चालले.
तू राहा तिथं.
हे
ए पकड भाऊ,
काटा मजबूत मारत असेल ना?
हो केवढा
तुला काय
बघा.
मासा आहे तो,
हा,
जड जड किती आहे तो?
कसला मार हा काटा मारतो ना.
एक नंबर. मस्तपैकी आनंद घेतोय आम्ही. हा हा, बसून झोपून. आणि निखिल वल्ला मारतोय तिकडे मागे.
निखिलची मेहनत आहे, पण निखिलची मेहनत आहे,
हा निखिलची मेहनत आहे,
मेहनत आहे, मानला पाहिजे.
मानलं पाहिजे.
शिकतोय पोरगा, शिकवतोय त्याला. आणि इकडे या साईडून पण एक आहे.
तो पण आम्हाला हळूहळू नेतो. हा, आम्ही मस्त आरामात बसतोय सगळे, काय टेन्शन नाही.
आज खऱ्या अर्थानं जिंदगीत काय सुख असतं ना गोटीतलं ते माका समजतं आज.
आज काकांना आराम भेटलाय आज आज.
काय जबरदस्त.
वा.
हा,
पण ड्रायव्हरची हालत बघून असं वाटतंय की नकोच ड्रायव्हिंग.
हा हा, क्रॉस मार. नाही तिकडे नाही रे बाबू, पाटी फिरवला.
उलटा सुलटा फिरवतो इकडून तिकडे,
परत
हा मार आता, मार मार एकदाच.
तिकडून तिकडे.
परत रिटर्न मारणार मी.
हा मार.
काय
गोल गोल झाली. सुबह ना एक रील बनाया ना, ब्लॉग ना फोटो. तुम्हाला टॅग केलं, तुम्हाला आलंच नाही अजून माणसाने.
केले हे केलं, राहुलदान केलं.
जेवण बनवतो. इकडे भात आणलेला आहे, चिकन आहे, आणि हे चिकन आता कौल फ्राय करायचं आहे.
हे बघ, ते टाक खाली आणि वरण लाकडं टाक ना ह्याच्यातनं, तर पेटेल ते.
काका बघा तिकडे आहे आणि निखिल चूल पेटवता.
ते काढून टाक.
बारीक बारकी बारकी लाकडं आम्ही इकडं मेल करतो.
बारकी एवढी नाही लाकडं मोठी, ती चूल नाही
मेल्ट नाही, मॅरिनेट करतोय. मेल्ट करतो कधी मेणबत्ती आहे मेल्ट करायला.
राहू दे ना आता, समजून घे ना.
माचीस
माती सगळं आहे हे बघ. हा बोलून वापरू
किती टाकायचा मसाला? तिखट आहे का?
तुम्ही यायचं आग काम करतो आधी पेटवत नाही आग.
जेवण नाही बनवत तू घरी?
का
नाही जास्त, डिपेंड करतं ते
तुम्ही येईपर्यंत
पेटव ना, काय होतं त्याला.
निकारे होतील नाही तोपर्यंत.
माणसांवरती.
हे काय?
दाखवू? होत होती.
हा.
Chicken leg पीस
चल, मी आरजीच्या मोबाईलवरून लाईव्ह जाते.
हा, थोडा आपण खाल.
पूर्ण आहे ना. आता कौल फ्राय करणार आहे आम्ही मस्तपैकी.
मॅरिनेट केलास का नीट?
ओके, एक पीस, दोन आहेत, एक मी खाणार आहे, एक कोणी
ती काय कामाची नाही.
काय कामाची नाही, आल्यापासून तुम्हाला एंटरटेन केलंय.
खाणार तर बघून घ्या.
काय केलंस?
काहीच नाही केलं नाही.
काय केलं सांग.
तू गोल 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 फिरवत होतास तिथे, मी वलवत होती.
जेवण बनवता नाही येत हिला, जेवण बनवता नाही येत, पाहू शकता तुम्ही.
मग
ए धर बाबा.
काय नाही, हॅलो, हा सवय करतोय बायको याला जेवण बनवायला देत.
जुई जुई असते ना, जुई जुई असते तर काय मदत तरी केला नसती.
जुई काय बोलतोय?
खायला खायला हा काय खायला फक्त
हे लेग पीस टाक तिथं.
त्यासनी हा लेग पीस टाक.
नाही, लेग पीस जाते ना.
डायरेक्ट चालूच होतोय.
अरे मी याला तर तेल जातोय म्हणून सांगतोय.
अरे बापरे बापरे बापरे, हे बघा खायचा म्हणजे आता खायच्या अगोदर सगळ्यांचे.
मी टेस्ट करून टाकू काय शिजलाय का नाही.
ओके, दाखवू आता काय करणार.
बघा, मी सांगतो हा.
टेस्ट म्हणजे एकच करा आणि टेस्ट मध्ये साखर खाशील. झालाय? हा
दाखवा बघू, त्यात दे घे ना जरा.
झालाय? हा तर हे बघा, नदीच्या बाजूकच ही सगळी आपली चाललेली आहे कारवी.
दाखव. ए, झालंय,
त्याका असते की चिकन कौल फ्राय. हे बघा, व्हिडिओ शूटिंग तिथे चालू आहे बघा.
मस्त झालाय.
श्रेया, दर्शन, निखिल आणि RJ आणि स्वतः मी अस्सल कोकण कुलदीप पावसकर. हा बघा कौल फ्राय.
झणझणीत कौल फ्राय.
बाय.
काका.
तर जेवताना करूया.
शेवटचा लॉट टाकलेला आहे आता आणि लेग पीसच आहे, त्याच्यातलं एक मी घेणार आधी ठरलेलं आहे.
मला मागाच्या वेळी बरंच कमी टाकला होता.
आणि इकडे बघा काका कांदा नाही कटिंग करत आहे कोयतीवरती.
बोला, मी का करतोय माहिती आहे, श्रेया मुलगी असून तिला करता येत नाही म्हणून मी करतोय.
हां
आणि हे आपल्या अधोगती आहे आपल्या महाराष्ट्रात.
हां बरोबर आहे. काहीच काम केलं नाही आल्यापासून, मग काहीच काम केलं नाही आल्यापासून.
मुलगा मुलगी काही नसतं, मुलगा मुलगी समान आहे. मी गाडी चालवली.
गाडी चालवली काय आता?
सामान आहे ना, सामान आहे ना. मग मुंबईला लेडीज डब्यात, भाई ये लेडीज डबा आहे ऐसा आहे.
मी जेंट्स डब्यात पण चढते.
आणि तर मग आम्ही जेंट्सच्या डब्यात आता तुम्ही भाई ये लेडीज है इसको बैठने के लिए असं का बोलताव मग?
नाही बघा इकडं झालंय आणि शेवटचं आहे एकदम.
ते फिजिकली फिजिकली
हा, मुलगा मुलगी सामान बोलताव मग? हा,
जेवायला वाढते.
फिजिकली
तेव्हा नाही तुम्ही बोलत
हे वाढू नको आधी, हे तापवायचं आहे.
फिजिकली वेगळं आहे.
या मस्तपैकी आता
अबे, हे काढायचं कसं पण? ह्याने काढू?
नाही नाही, हे काय हे
शेवटचा लॉट.
मा तुम्हाला.
तर मंडळीनो जेवायला या. आणि जेवायला बघ काय मस्तपैकी चिकन कौल फ्राय, चिकन रस्सा, भात आहे मस्तपैकी, कांदा वगैरे सगळं आहे. काका काय बोलाल, आजचं जेवण कसं आहे?
असं जेवण बायकोच्या हातचं म्हणून चांगलंच म्हणणार, काय वाईट म्हटलं कधी लय बेकार बोलता. <laughs> पण छान जेवण झालंय है ना.
या कसं जेवण आहे?
मस्त आहे.
मस्त. आरजीने आम्हाला फ्राय बनवून दिली आहे, ते पण भारी आहे. आणि काकीने चिकन बनवून दिले, चिकन रस्सा.
रस्सा चिकनचा मस्तपैकी. या जेवायला. आता जेवूया नंतर बोलू, आता काय बोलत नाही. सगळेजण भुकेन मेलेत, 4:15 झालेत. तर जेवायला सगळ्यांनी मंडळी मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात, बाजूला नदी आहे आणि या जेवायला.
अरे कोण म्हणता एवढ्या मन नाही, अरे मुजगाव ना केल्यानी.